नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत रवींद्र केसकर, ज्येष्ठ पत्रकार, उस्मानाबाद. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेला आपण दोन वेळेला त्यांच्याशी संवाद साधला होता. आता निवडणूक संपली, निकाल लागला. आता या निकालाचे एकूण पडसाद काय आहेत, असा निकाल का लागला, तो अपेक्षित काय होता, घडलं काय, थेट आपण जाणून घेणार आहोत रवींद्र केसकर यांच्यासोबत. रवींद्रजी, आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
एक तर काय आहे की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 3 लाखाच्या मताधिक्याने ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले. म्हणजे ते विजयी होतील असा प्राथमिक अंदाज होता, पण एवढ्या मोठ्या मताधिक्याने ते विजयी होतील याचा अंदाज कदाचित त्यांना पण नसेल. हे नेमकं का घडलं, एवढं मताधिक्य त्यांना का मिळालं?
पुन्हा आपल्याला म्हणजे ओमराजे निंबाळकरांना मिळालेलं हे जे विक्रमी मताधिक्य आहे, या मताधिक्याचा जो आकडा आहे तो आकडा आणि त्यापूर्वी या लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीचं मताधिक्य कुण्या उमेदवाराला मिळालं होतं का याचा विचार करावा लागेल. म्हणजे ही 18वी लोकसभा निवडणूक होती, यापूर्वी 17 निवडणुका झाल्या आणि 17 निवडणुकांमध्ये सर्वाधिक मताधिक्याचा जो विक्रम होता तो प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या नावे होता, तो 2014 साली झालेल्या निवडणुकीमध्ये. म्हणजे 2014 साली नरेंद्र मोदी यांची लाट, त्यामुळे एकूण सगळं जे राजकीय वातावरण देशभरातलं बदललेलं होतं त्याचा तो फायदा झाला आणि 2,34,000 पेक्षा अधिक मतांनी रवींद्र गायकवाडांनी विजय मिळवला होता. आणि त्यांनी ज्यांना पराभूत केलं ते खरं तर लोकनेते किंवा महाराष्ट्राचे माजी मंत्री म्हणून सगळ्या राज्याला माहीत असलेले पद्मसिंह पाटील होते. आता आपल्याला पाहायला काय लागेल की पद्मसिंह पाटील यांना 2014 साली झालेल्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हावर मिळालेल्या मतांचा जो टक्का होता, ज्याला आपण वोट शेअर म्हणतो, तो किती होता? तर डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना साधारणपणे 32 ते 33 टक्क्यांच्या घरात मतं मिळाली होती 2014च्या निवडणुकीमध्ये. 2019 साली रवींद्र गायकवाड यांना रिप्लेस केलं गेलं आणि त्यांच्याऐवजी ओमराजे निंबाळकरांना उमेदवारी दिल्या गेली. आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील हे ओमराजे निंबाळकर यांच्या समोर पुन्हा घड्याळ चिन्हावरतीच आव्हान देण्यासाठी उभा राहिले. म्हणजे मागच्याच निवडणुकीमध्ये 33% वोट शेअर होता राष्ट्रवादीचा, तो 2019 मध्ये 33 टक्क्यावरून वाढून 39.29 समथिंग म्हणजे 39.5% घरात गेला.
म्हणजे साधारणपणे 6% मतं राष्ट्रवादीची मागच्या निवडणुकीत वाढली आणि महायुतीचं जे 2,34,000चं मताधिक्य होतं ते घटून 1,26,000 वर आलं. हा झाला इतिहास. मग या निवडणुकीमध्ये फक्त मतदार उमेदवारच बदलला होता. म्हणजे उमेदवार जो पूर्वी महायुतीकडून होता तो उमेदवार आता यावेळी महायुतीकडून होता आणि जो मागच्या वेळेला महाविकास आघाडीचा किंवा आघाडीचा उमेदवार होता तो महायुतीकडे आला होता आणि चिन्ह मात्र धनुष्यबाणाच्या ऐवजी मशाल आलं आणि घड्याळाच्या जागी घड्याळच होतं. असं असतानाही तुम्ही जो प्रश्न आता केला, असं का झालं असेल? मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 49.50% म्हणजे जवळपास 50%च्या आसपास मतं मिळाली होती. वोट शेअर त्यांचा तेवढा होता. या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर यांचा वोट शेअर विक्रमी झालाय. 57% मतदारांनी, म्हणजे एकूण जे मतदान झालं त्याच्या 57% मतदारांनी ओमराजे निंबाळकरांना मतदान केलेलं आहे. आणि मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती राणा जगजितसिंह पाटील यांचं जे 39% मताधिक्य होतं ते यावेळी घटून 32% वरती आलंय. म्हणजे 7% राष्ट्रवादीचा वोट शेअर कमी झाला. मग आता काय झालं, राष्ट्रवादीची मतं कमी का झाली आणि अचानक महाविकास आघाडीच्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची मतं का वाढली असा प्रश्न सगळ्यांना पडणं साहजिक आहे. ओमराजे निंबाळकर हे निवडून येतील अशा पद्धतीचा अंदाज अनेक जण व्यक्त करत होते, पण इतक्या मोठ्या मताधिक्यानं ते विजयी होतील का याबद्दल मात्र काही जणांना साशंकता होती. मला सुद्धा व्यक्तिशः इतका फरक पडेल असं अजिबात वाटलं नव्हतं, परंतु या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी एकाच वेळी कामी आल्या ओमराजे निंबाळकर यांच्या. आणि हा जो मताधिक्याचा आकडा आहे, माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळालेलं आहे. म्हणजे क्रमांक 1चं मताधिक्य 3,57,000 मतांनी पियुष गोयल मुंबईमध्ये निवडून आलेले आहेत. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्य असलेला उमेदवार म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकरांकडे पाहायला लागेल. 3,29,800 समथिंग काहीतरी मतांनी ते निवडून आलेले आहेत. आणि आजवर झालेल्या निवडणुकीमध्ये हा विक्रम आहे. म्हणजे 2,34,000 हा जो मताधिक्याचा विक्रम होता तो रवींद्र गायकवाड यांच्या नावे होता. आता लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातला हा जो विक्रम आहे तो ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नावे नोंदवला गेलेला आहे. तो पुढे मोडला जाईल की नाही माहित नाही, पण आता तरी हा विक्रम त्यांच्या नावे आहे.
रवी, मला हे सांग की एकतर 6 लोक विधानसभा मतदारसंघात सगळ्याच ठिकाणी त्यांना मताधिक्य आहे. म्हणजे औसा विधानसभा मतदारसंघात भाजपचे अभिमन्यू पवार होते, तिथून जवळपास 40,000 इतकं मताधिक्य आहे. उमरगा विधानसभा मतदारसंघातही 50,000-1,000चं मताधिक्य आहे. तुळजापूरमध्ये देखील असाच 50-52 हजारचं मताधिक्य आहे. आणि जे तानाजी सावंत आपल्या भावाला निवडणुकीच्या रिंगणात उभं करू पाहत होते तिथं तर 80,000चं मताधिक्य आहे. बार्शीत आहे, सगळीकडेच. मग हे एवढा दावा करणारी मंडळी 80-80 हजाराचं मताधिक्य मिळतं म्हणजे त्यांनी काम केलं नाही असं म्हणायचं का? एकूण दुर्लक्ष झालं, काय कारण असतील?
माझा एक व्यक्तिगत अनुभव तुम्हाला शेअर करतो, म्हणजे अंदाज येईल. झालं काय, म्हणजे केंद्रीय सत्तेच्या विरोधात हा जो राग निर्माण झाला, हा राग निर्माण होण्यामागची जी अनेक कारणं आहेत त्याच्यावरती स्वतंत्रपणे चर्चा करता येऊ शकेल. परंतु हा जो राग आहे तो व्यक्त होण्याची जी संधी सर्वसामान्य मतदारांना मिळायला हवी होती ती मिळालीच नाही.
बरोबर.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नाही. त्यामुळे माझ्या घरासमोरचा रस्ता खचलाय, माझ्या दारातली गटार तुंबली आहे, माझ्या दारातला लाईट बंद आहे, याच्यावरून माझ्या मनात असलेला राग यावेळी थेट केंद्रीय सत्तेच्या विरोधातच व्यक्त झाला. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या असत्या किंवा वेगवेगळ्या निवडणुका झाल्या असत्या तर हा जो राग आहे तो व्यक्त व्हायला संधी मिळाली असती आणि कदाचित, हे माझं व्यक्तिगत मत आहे, कदाचित केंद्रीय सत्तेच्या विरोधातला राग थोडासा कमी सुद्धा झाला असता. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सभेला अनेक जण गेले, इथे सभा अटेंड करून परत आल्यानंतर अनेकांच्या मनात भावना होत्या, हो चांगलं बोलले होते, खरं सगळं होतं, पण आमच्या दारातल्या रस्त्याचं काय? आता हा खूप साधा सर्वसामान्य मतदार आहे, निरागस मतदार आहे, त्याला काय माहित की आपल्या दारातला रस्ताही आपल्या शहरातली नगरपालिका आणि त्याचे पदाधिकारी दुरुस्त करत असतात. त्याला वाटत होतं की मोदी इतकी मोठी स्वप्न दाखवतात, मग माझ्या दारातला रस्ता का खराब? अशा सुद्धा मतदारांनी एकत्रित येत खूप मोठ्या संख्येनं मतदान केलं. म्हणजे आपल्याकडे सर्वसाधारणपणे त्या गावातला प्रमुख नेता आणि त्या नेत्याच्या पाठीमागं असलेली शक्ती याच्यावरून त्या पक्षाला किती मतदान मिळेल असे आडाखे बांधतो आपण. हे सगळे आडाखे या निवडणुकीनं फोडून काढले, पुसून टाकले. कारण ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याकडे या सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये असलेल्या लीड घेऊन काम करणाऱ्या नेत्यांची नावं आणि संख्या काढली तर ती दुर्लक्षित करण्याजोगी किंवा नगण्य होती. आणि तुलनेनं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची नावं जर पाहिली म्हणजे पालकमंत्री, माजी मंत्री, 7-8 आमदार, वेगवेगळे मोठमोठे पदाधिकारी, नेते, कागदावर बलाढ्य परिस्थिती होती. म्हणजे हे कागदावर बलाढ्य असलेले नेते आपल्या पक्षाला किंवा आपल्या महायुतीला मतदान मिळवून घेण्यात कमी पडले का?
उत्तर हो असंच आहे. पण मग का कमी पडले? एक वाक्य सतत निवडणुकीमध्ये लोक बोलत होते की ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली. म्हणजे काय? त्याचं उत्तर या निवडणुकीनं दिलं की लोकांनी त्या गावातला महायुतीचा पदाधिकारी, नेता, मंत्री कोणालाच जुमानलं नाही. आपल्या मनात असलेल्या भावना मतदान यंत्रापर्यंत नेऊन स्पष्ट केल्या आणि इतक्या मोठ्या संख्येनं हे सगळं घडून आलं. तर या सहाही विधानसभा मतदारसंघात नजीकच्या काळात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचा जर सगळा विचार केला तर गणित बिघडणार का? नक्की बिघडू शकतात, कारण महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि सर्वसामान्य मतदार यांच्या मनामध्ये असलेला जो आत्मविश्वास आहे, 80,000चं मताधिक्य दिलंय, 60,000ंनी किंवा 51, तुळजापूरमध्ये तर स्वतः राणा जगजितसिंह पाटील आमदार आहेत, त्यांच्या सुवैद्य पत्नीच उमेदवार होत्या, तिथेही 51,000पेक्षा अधिकचं मताधिक्य आहे. याचा अर्थ काय? मतदारांना आता विश्वास आला आहे की आपण काहीही बदल घडवू शकतो. हा विश्वास जर विधानसभा निवडणुकांपर्यंत असाच टिकला तर विधानसभा निवडणुकीतली समीकरणं, गणित बदलू शकतात, पण ती बदलतीलच का ते येणारा काळ आपल्याला सांगेल.
ते रवी, माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला, जसं तू म्हणालास ना विधानसभेच्या वेळेला देखील चित्र असं बदलू शकतं, येणाऱ्या काळात ते कळेल. पण या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळीकडेच महाराष्ट्रात असं दिसून आलं की मराठा समाज सत्तेच्या विरोधात, दलित समाज संविधानाच्या भीतीमुळे तो विरोधात, मुस्लिम समाज विरोधात, ओबीसी समाज, कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे, असं म्हणून देखील ओबीसीला असं वाटतं आपल्याला न्याय मिळत नाही म्हणून तो विरोधात. म्हणजे यांच्या बाजूने एवढी मतं पडली तीच कोणाची पडली हा एक अभ्यास करण्याचा विषय असावा, नाही का? तुम्हाला काय वाटतं?
खूप महत्वाची गोष्ट आहे दादा. या गोष्टीवर खरं तर खूप व्यापकपणे सगळीकडे चर्चा व्हायला हवी. खरं तर आता ते पराभूत झालेले पक्ष आणि त्याचे नेते आत्मचिंतन करत सुद्धा असतील या सगळ्या गोष्टींवर. एक ठिकाण असतं किंवा कळस म्हणूयात, शिखर म्हणूयात किंवा झाडाचा शेंडा म्हणूयात, त्या कळसावर बसलेल्या व्यक्तीला तिथून वर जाण्याची कुठे संधी आहे आता? फक्त त्या कळसावर आपण किती काळ राहू शकणार किंवा राहणार हे मात्र तो ठरवू शकतो. तिथून खालीच यायला लागेल, नंतर कोणतर तिथं येईल. हे आजपर्यंत 51 पासून आतापर्यंतच्या निवडणुकांचा इतिहास पाहिला तर नेहरू गेले, शास्त्री आले, शास्त्री गेले, नंतर इंदिरा गांधी आल्या, इंदिरा गांधी गेले, राजीव, हे होत राहील. फक्त त्या कळसावरचा कार्यकाळ कोणाचा सर्वाधिक याच्याबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात. माझं स्वतःचं आकलन असं आहे की या निवडणुकीमध्ये सगळ्याच जात समूहांच्या मनामध्ये टोकदार अस्मिता निर्माण करण्यामध्ये विरोधकांना यश आलं.
आणि संविधान बदलाचं जे परसेप्शन बिल्ड केल्या गेलं राष्ट्रीय पातळीवरती, ते कितीही प्रयत्न करून महायुतीला, त्यातल्या त्यात भाजपाला अजिबात खोडता आलं नाही. म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान अनेक सभांमध्ये ओरडून सांगत होते की आम्ही संविधान अजिबात बदलणार नाही आहोत, आंबेडकरांचं संविधान आहे तसंच राहणार आहे. परंतु मग अबकी बार 400 पार ही जी घोषणा दिल्या गेली, मग एवढे 400 उमेदवार निवडून आणून यांना करायचंय काय, तर यांना संविधान बदलायचंय. हे जे विरोधकांनी परसेप्शन तयार केलं ते परसेप्शन विरोधकांच्या खूप ताकदीनं कामी आलं असं मला वाटतं. आणि मला व्यक्तिगत पातळीवर जर एका वाक्यात त्याचं विश्लेषण करायला तुम्ही म्हणाल तर भाजप धर्म आणि धर्माच्या अनुषंगानं मतदारांना एकत्रित करून आपल्याकडे खेचून घेत होता. म्हणजे धर्म हा भाजपाचा केंद्रबिंदू होता असं म्हणूया. विरोधकांनी इथं धर्मालाच धक्का दिला आणि जात फॅक्टरवरती अधिक लक्ष केंद्रित केलं आणि त्यांना धर्मापासून वेगळं केलं. या निवडणुकीत धर्म हरला आणि जात जिंकली असंही आपण म्हणू शकतो.
नाही, उत्तम रवी, हे तू जे सांगितलंस ते फार महत्वाचं आहे. दुसरं एक म्हणजे या निवडणुकीमध्ये एखाद्या नगरसेवकाने सांगावं की माझा तुमच्याशी सतत रोजचा संपर्क आहे, तुमच्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील तर मी सोडवतो. तसं थेट एक खासदार असं म्हणतोय की माझ्याबरोबर जेवढ्या लोकांनी सेल्फी घेतले त्यांनी जरी मला मतं दिले तरी मी प्रचंड मताने विजयी येईल, मी लोकांचे फोन उचलतो वगैरे. मुळात खासदाराचं काम हे लोकांचे फोन उचलणे, त्यांचे प्रश्न, मुळात इतके प्रश्न असतात का की जे थेट खासदारापर्यंत लोकांना बोलावे लागतात असं का? आणि त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक होते का? आणि म्हणून हा एक जो एक नरेटिव्ह सेट केला गेला ओमराजेंकडनं की माझा एवढा मोठा व्यापक संपर्क आहे, त्याचं काय आहे जरा मला, कारण हे कदाचित आपल्या महाराष्ट्रात हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातच असेल.
नाही नाही, हे पहा, म्हणजे लोकप्रतिनिधी सर्वसामान्य मतदारांचे फोन घेतात का? घेतात, त्याचं प्रमाण कमी जास्त असेल. ओमराजे निंबाळकरांनी केलेले जे दावे आहेत त्यामध्ये तथ्य आहे का? आहे. ते व्यक्तिशः अनेकांच्या संपर्कात असतात, आलेला फोन नंबर ते सेव्ह करतात. आता सेव्ह झालेला नंबरवर जर पुन्हा फोन आला तर त्याचं नाव असतं, ते तेवढ्याच आत्मीयतेनं त्या व्यक्तीला अटेंड करतात. आता या अटेंड केल्या गेलेल्या सगळ्या व्यक्तींची कामं किती झाली हा वेगळा विषय, त्याचा स्वतंत्रपणे कधी खरं तर आढावा घ्यायला हवा आणि त्याच्याबद्दल ते स्वतः जास्त अधिकारवाणीनं सांगू शकतील. पण मांडी घालून बसणं, खांद्यावर हात टाकणं, चेष्टा मस्करी करणं, नवा कार्यकर्ता म्हणजे ज्याचं वय 16-17 वर्ष झालंय, 18 वर्ष झालंय, पहिल्यांदाच मतदार झालाय, त्यालाही पाठीवरती थाप मारून अरे काय चाललंय असं म्हणणं, वडीलधारा मतदार समोर आला की पटकन झुकून त्याचे पाय धरणं, या सगळ्या गोष्टींमध्ये ओमराजे यांचा हातखंडा आहे किंवा ती त्यांची जीवनशैली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. दिवसभर ते जवळपास याच पद्धतीनं बाहेर सगळीकडे समाजात दिसतात. म्हणजे कोण्या गावी गेले, कोणा व्यक्तीकडे गेले, कोणाच्या घरी जाऊन चहा घेतलाय, कोणाच्या तर घरी जाऊन गप्पा टप्पा मारत बसले. आणि आता अलीकडे तर ते फॅडच झालंय, म्हणजे कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या समाज माध्यमाच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन बसलं तर किमान लग्न सराईमध्ये 10-20 फोटो तर दिवसभरात या लग्नाला हजेरी लावली, त्या लग्नाला हजेरी लावली असतातच. म्हणजे नेतृत्वाचा निकष काय, तर व्यक्तिगत गाठी भेटी, लग्न, मयती हा नेतृत्वाचा निकष समाजानंच रूढ केलाय आणि तो नेत्यांनी स्वीकारलाय. कारण नेत्यांना तर काय, शेवटी लोकांमध्ये जाऊन लोकांना हेच आवडत असेल तर ते तेच करणार आहेत. त्यांच्या कामाबद्दल तुम्ही जसं म्हटलात की लोकसभा सदस्याचं काम काय, नगरसेवकाचं काम काय, त्याच्याबद्दल लोकांनाही देणं घेणं नाही. म्हणजे एखाद्या गावातल्या मोठ्या माणसानं एखाद्या सर्वसामान्य अडाणी अशिक्षित असलेल्या गावातल्या साध्या माणसाला सकाळी सकाळी रामराम केला तर दिवसभर तो उड्या मारत असायचा, मला सकाळी रामराम म्हटले, मला सकाळी. अशी काही सर्वसामान्य नागरिकांची, मतदारांची मानसिकता झाली आहे आणि त्याचा फायदा अशा सगळ्या नेत्यांना होताना दिसतोय.
एकतर अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्याचं विश्लेषण केलंय. आता नजीकच्या काळामध्ये तू म्हटल्यासारखं विधानसभेला काय होईल हा एक पुन्हा एक स्वतंत्र विषय आहे, पुन्हा कधीतरी आपल्याला नक्की बोलता येईल. आपण वेळ दिलात याबद्दल मनापूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.